ह्या विंटरमधला हा सेकंड स्नोफॉल. बॉलिवूड फिलिंग यायला पाहिजे, त्याच्यामुळे मी म्हटलं छान साडी घातली आहे. 13,000चा क्रॅब जास्त पडायला लागला. पूर्ण रस्ता मस्त पांढरा शुभ्र झाला. मी साडी घातली आहे आणि छान रात्री स्नो झाला. तुम्ही रात्रीची क्लिप बघितली. आम्ही आलो, खूप खेळलो स्नो आणि म्हणजे हा दुसऱ्यांदा पडतोय ह्या विंटरमध्ये आणि सगळीकडे पूर्ण एकदम पांढरं शुभ्र. आता तरी आम्ही काल खेळून खेळून सगळा बर्फ आम्ही खराब केला आहे आणि आज सकाळी म्हटलं चला एवढा छान स्नो पडतोय आणि साडी नेसून आपलं बॉलिवूड फिलिंग यायला पाहिजे, त्याच्यामुळे मी म्हटलं छान साडी घातली आहे आणि छान आम्ही पिक्चर्स काढले, काही रील्स काढल्या. तर आता वाजले आहेत सकाळचे 9. 9 वाजता मी रेडी झाले आहे आणि बाहेर आली आहे. मी हळू बोलते कारण हे बघा पूर्ण किती शांतता आहे, सगळीकडे बर्फ बर्फ, सुंदर असा बर्फ पडला आहे, खूप मस्त वाटतंय. चला आता मी घरात जाते आणि मग ब्रेकफास्ट वगैरे करते, कारण मी उठल्या उठल्या मी रेडी झाली आणि बाहेर आली. भारी वातावरण आहे आणि आता मला थंडी वाजायला लागली आहे. मी आता घरात जाते. Oh my God, घरात आल्यावर छान वाटतं. चिनू, आम्ही जाऊन आलो. तर आता वाजले आहेत सकाळचे 9 आणि मी आता अशी साडी नेसून रेडी आहे, कारण बघितलं तुम्ही रात्री स्नो पडला आणि ह्या विंटरमध्ये 2 वेळा स्नो पडला आणि असा वेदर असल्यामुळे मुलांची तर खूप मज्जा झाली आहे. मुलांना पण मस्त सुट्टी मिळाली आहे शाळेला. अरे गेला होय ग, तर आहो ना, thank you. ते पण आले माझ्याबरोबर थंडीमध्ये बाहेर आणि माझे पिक्चर्स घेतले. छान असं मला खूप आवडतं असं सकाळी सकाळी तयारी करायला. असं एकदम फ्रेश असतो आपण, आपली स्किन फ्रेश असते सकाळी उठल्यावर. असं रोज तयार व्हायला पाहिजे नाही. ही साडी बघा अशी कशी वाटली साडी हे नक्की मला सांगा. याच्या आधी पण मी नेसली आहे. तर सकाळचे 9 वाजले आहेत आणि आजचा वेदर मस्त थंडी आहे, छान स्नो पडला रात्री आणि आम्ही मस्त एन्जॉय केला. ह्या विंटरमधला हा सेकंड स्नोफॉल होता. तर आता मी म्हटली ना तुम्हाला, मुलं पण घरी आहे, आम्ही म्हणजे आता आम्ही पण घरी आहे आणि मस्त स्नो आहे आणि स्नो बघायला चाललोय आम्ही कारमध्ये बसून आणि ब्रेकफास्ट. तर स्नोई रोड बघायला चाललो आहोत आम्ही. मस्त एक राईड मार घेतो आणि ब्रेकफास्ट पण करून येतो बाहेरून. तर मी तुम्हाला दाखवते रस्ते कसे आहेत. Wow, nice.
<laughs> इथलं बघा ना, जिथून गाड्या जात आहे तो रस्ता एकदम क्लिअर आहे, म्हणजे सकाळपासून झाला असेल कारण बऱ्याच गाड्या गेल्या असतील आमच्या आधी.
लोक हे पण टाकतात ना, गव्हर्नमेंटचे लोक.
हा.
मीठ पण टाकतात, सॉल्ट पण टाकतात त्यांना.
स्नो, असं स्नो झाला तर रस्त्यांवर मीठ टाकतात, हे गव्हर्नमेंटकडनं टाकतात आणि मग तो क्लिअर होतो रस्ता गाड्यांसाठी. हे बघा इथे मागे यार्डमध्ये पण कसं झालंय आणि हा पूर्ण मुलांनी खेळलाय आईस. हे बघा आता पूर्ण ऊन पडलंय आणि आता मेल्ट होतोय हळूहळू. तर मी अजून साडी काढली नाहीये आणि मी यार्डमध्ये आली आहे आणि बघा यार्डचा नजारा. तर अजून यार्डचा आहे. तर आता मी बाहेर गेलो होतो स्नोई रोड बघायला आणि आता मी यार्ड तुम्हाला दाखवते. तर यार्डचं बघा अजून मेल्ट झाला नाहीये, तसंच तसं आहे. तर खूप मस्त वाटतंय आणि ब्रेकफास्ट करून झाला आहे. मी साडी अजून काढली नाही, तर वाटतंय आजच्या दिवस साडी राहू द्यावी म्हणून. <laughs> तर खूप मस्त वाटतंय. हे बघा तर छान ऊन पण पडलंय, ऊन मस्त पडलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल थंडी वाजत नाहीये का? खरंच नाही, मे बी <laughs> उत्साह असेल तो, त्याच्यामुळे मला थंडी वाजत नाहीये. बट नंतर मी घरात गेल्यावर मग मला थंडी वाजायला, हां थंडी वाजणे किंवा थंडी लागणे, तर आम्ही थंडी वाजते असं म्हणतो. मला माहित नाही तुम्ही म्हणजे काय काय म्हणतात की कारण माझे फ्रेंड्स मला हसायचे, थंडी वाजत नाही थंडी लागते. <laughs> तर तुम्हाला काय वाटतं, थंडी वाजते की थंडी लागते? <laughs> चला आता मी घरी जाते, तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. किती सुंदर वाटतंय. तर डिशवॉशर चालू आहे इकडे. सो मुलांनी तर बाहेरून आणलं, तर मी साडी चेंज केली आहे आणि आता मी माझा ब्रंच, आता ब्रंचच म्हणून घ्या कारण आता वाजले आहेत 11:30 आणि मी बाहेरून खाल्लं नाही कारण मी फ्रिक्वेंटली बाहेरून खात नाही, मी शक्यतो टाळते. वीकमध्ये एक वेळा ठीक असतं माझ्यासाठी, बट तर त्याच्यावर मी खात नाही बाहेरचं. सो मुलांनी तर खाल्लं कारण मुलं घरी होते आणि ते म्हणत होते त्यांना स्नोई रोड बघायचे होते, तर म्हणून आउटसाईड गेलो होतो. तर इकडे मी काय काय केलंय माझ्या ब्रंचसाठी, तर पोहे करते मी आणि इथे पोटॅटो, तर इथे मी पोटॅटो तळते आणि मी काय काय केलंय ते दाखवते. सो एक ऑमलेट केलंय, म्हणजे सगळं प्रोटीन, कार्ब्स, फायबर, कारण हा ब्रंच आहे. आणि इकडे मी पपया कापून ठेवला आहे आणि पोहे करते. तर सगळं म्हणजे मग आता डायरेक्ट इव्हिनिंगला जेवेल. आणि इकडे मी पोटॅटो तळते आहे. खिचडी आणि पोहा हे मला बटाट्याशिवाय जात नाही, बटाटा मला त्याच्यामध्ये लागतोच. तर तुम्हाला कसे आवडतात पोहे आणि खिचडी हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुमच्याशी तर आता मी पोहे बनवून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
सो हे बघा पोहेची तयारी. इथे पोटॅटो तळते. सो इथे पोहे भिजवले, ऑमलेट ऑलरेडी करून झालंय आणि हे पपया. तर हा माझा ब्रंच आहे आजचा. पोहे बनवायचेत अजून. हे बघा, हे सगळं पोह्यांची तयारी करून ठेवली आहे. मिरची, लिंबू, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा. तर आजचा आहे संडे आणि आता आम्ही शॉपिंगला आलो आहोत कॉस्कोमध्ये. तर बरीचशी शॉपिंग करून झाली आहे. शॉपिंग म्हणजे मोस्ट ग्रोसरीच असते. आणि मग आता बघतो काय काय नंतर परत इंडियन ग्रोसरीमध्ये पण जायचं आहे, तिथून पण भाजीपाला घ्यायचा आहे आपला रेग्युलर. इथून निघतो आणि बघतो. पाण्याच्या बॉटल आहेत, पण आम्ही आमच्याकडे आहे घरी, तर ह्यावेळेस आम्ही घेत नाही आहे, बाटल्यांचं मी आहे. सो पाण्याच्या बॉटल, हां, तर पाण्याच्या बॉटल ह्यावेळेस घ्यायच्या नाही, आपल्याकडे आहे ना, घरी आहे.
ते प्राईस बसला होता मागं. आहे.
<laughs> हे बघा, बापरे किती पाण्याच्या बॉटल आहे, खूप प्रकार आहेत पाण्याचे. हे बघा इथे पेपर आहे
किचनचे किती आहे?
किचनचे, चिरुलचरच.
ते नक्की आहे.
हां, kitchen napkin, kitchen towel paper आणि याचे टॉयलेट पेपर. तर ते हे सगळे माझ्या मागे बॅक साईडला. तर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये असतं, कारण हे होलसेल आहे कॉस्को. आता सगळं मिळतं, राईस मिळतो इंडियाचा आहे ना आपला, अजून तूप, आजकाल तूप, दही हे सगळं मिळायला लागलंय कॉस्कोमध्ये.
ते सुद्धा इंडियन ब्रँडचं.
हां, ते पण इंडियन ब्रँडचं. सेक्शनमधनं आम्ही फिरतोय आणि हा आहे याचा ब्रेड, ब्रेड ना ह्या इकडे इकडे ह्या साईडला पूर्ण असे ब्रेड आहेत. आमचं ऑलमोस्ट झालंय घेऊन, कार्ड भरलंय. कार्ड भरतच एक वस्तू दोन वस्तू घ्यायला या आणि पूर्ण कार्ड भरतं. सध्या घरी आहे वाटतं, अमोलीच खाते फ्रोझन मिक्स बेरीज.
मिक्स मिक्स
अमोली तशीच खाते फ्रीजमधनं काढून. तर ती आहे घरी ह्यावेळेस, तर म्हटलं नको नको घेऊया. किती चॉकलेट डीप आईस्क्रीम आहे मी. आणि इथे आहे हे सगळं, हे काय म्हणतो फ्रोझन ना.
ठीक आहे.
हा कुकुंबर घेऊन घेऊ चला. तर कुकुंबर राहिली, मी विसरले.
मग सरळ सरळ विचारतो.
<laughs> चला आता मी कुकुंबर घेऊन येते आणि मी एकटीच चालली आहे कुकुंबर घ्यायला. ही बघा इथे कुकुंबर असते आणि खालची घेऊया. तर कुकुंबर मिळाली. अहो राहिले तिकडे, मी फक्त कुकुंबर घ्यायला आली होती.
10 पाऊंडचं पॅकेट आहे.
काय बघताय?
10 पाऊंडचं पॅकेट आहे.
क्रॅब आहे.
60.
बापरे, वाईल्ड कुक किंग क्रॅब आहे तो. आणि किंमत काय? 150. त्याची किंमत काय? 159. म्हणजे आपल्या इंडियाचे किती? थांबा.
भरपूर.
तो आहे किंग क्रॅब आणि ऑलरेडी कुक आहे, तर त्याची किंमत आहे $159.99. हे आपल्या इंडियाचे
12-13 हजार, 13,000 जवळपास.
13,000चा क्रॅब. <laughs> हा
एकच नाही आहे तो, भरपूर असतील मध्ये.
हो, 13,000.
एकुलता एक नाही येतो. मोठी पार्टी आहे, पार्टी साईजच्या पण पुढे येतो.
आणि इकडची किंमत बघा. हा,
479.
हा रेड किंग क्रॅब, तर तो आहे $479.99.
35 ते 40 हजार.
35 ते 40 हजाराचं तेवढं बॉक्स आहे, फक्त तेवढं बॉक्स. <laughs> बापरे. पण मग असं असं काहीतरी ना चवीमध्ये काहीतरी एवढे.
अरे, पार्टी असेल तर तुम्हाला लागेल ना जास्त.
No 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 no, what I am saying की एवढं महाग काय आहे की टेस्ट असेल त्याच्यात.
आपण महागबद्दल बोलू शकत नाही ना, ते महाग स्वस्त आहे. तो मोठं पॅकेट आहे.
हो, पण तरी एवढं मोठं पॅकेट, किंमत $500 म्हणजे 479 जास्तच झालं ना.
किंमत 10 पाऊंड, 10.
अच्छा, नाही मग भरपूर क्वांटिटी पण तेवढी आहे.
क्वांटिटी जास्त आहे ना.
बरोबर बरोबर, क्वांटिटी पण तेवढी आहे, पण तरी एकदम हा पार्टी वगैरे असलं तरच ते परवडू शकतं.
हा, 10 पॅकेट छोटे छोटे विकण्याच्या ऐवजी.
ते पण एकदम ग्रँड मोठी पार्टी असेल तर काहीतरी. <laughs>
आणि आता सीझन चालू आहे अजून पण पार्ट्यांचा वगैरे.
पार्टीचं सीझन चालू आहे हो.
अजून महिना 15 दिवस चालेल एक गोष्टी.
हा
नंतर मग तुमचं थंडी कमी झाली की या गोष्टी काय होतील.
हा, तेच तेच. तर काही पार्टी नाही आहे, त्याच्यामुळे आपण तर काही घेणार नाही आहे आज.
आपल्याकडे नॉनव्हेज लोक नाही ना खाणार.
हा, नॉनव्हेज खाणारे खूप कमी असतात जरी पार्टी ठेवली तरी.
नॉनव्हेज खाणार लोक नाही ना.
मग व्हेज पण ठेवावं लागतं आणि नॉनव्हेज पण ठेवावं लागतं, म्हणजे अल्टिमेटली ते परवडत नाहीये कशाच कोणत्याही प्रकारे. लाईनमध्ये उभी आहे मी. झालं आता कॉस्कोचं काम झालं की आम्ही नंतर जातो पुढे. हे बघा, अमोलीची ब्लूबेरी घेतली आहे इथे, 2 पॅकेट घेतले ह्या वेळेस. हे बघा, हे एक आहे आणि हे दोन दोन. एक आहे काही केस कसे माझे उडताय.
हो, चांगलं करतोय.
हां बघा ना थंडीचे केस. अरे मला पण त्यांना सारखं केसांना हात लावते <laughs> कारण ते केसच थंडीचे उडतं, मग असं असं करावं लागतं थोडंसं त्यांना.
टोमॅटो.
सो आता कॉस्कोची शॉपिंग झाली आहे. वीकेंड असल्यामुळे सगळं शॉपिंग शॉपिंग असतं आणि जेवण वगैरे करून निघालो होतो तसं आम्ही. तर आता सामानमध्ये ठेवते, तर आता सामानमध्ये ठेवते. तर भरपूर क्लोज बॅटरी लो, माझी बॅटरी लो झाली. इथे इथे मस्त असतं बघा.